म्हणण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रात आजचा दिवस राजभाषा मराठी दिन म्हणून साजरा केला जातो. विष्णू वामन शिरवाडकर कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस आज आपण मराठी भाषा दिन म्हणून साजरा करतो. पुरातन काळापासून संत ज्ञानेश्वरापासून प्रत्येकानं मराठी भाषेचं महत्व व्यक्त केलंय आणि आज तेच महत्व आज व्यक्त करण्यासाठी, आज आपल्याला व्यक्त होण्यासाठी काही माध्यम असतात, त्यातलं एक माध्यम म्हणजे कविता. कविताद्वारे आपले दुःख, आपल्या भावना आपण हव्या त्या प्रमाणात व्यक्त करू शकतो. कविता देशभक्तीपर असते, कविता आईवर लिहिली जाते, कविता प्रेमावर लिहिली जाते, कविता शाळेवर लिहिली जाते. मग अशा प्रत्येक याच्यातल्या कविता आज आपण काय करणार आहोत, घेणार आहोत. आणि त्या
दाभाडे सरांनी सांगितलं की सर, मला विद्यार्थ्यांच्या काही कविता लिहून घ्यायच्या आहे किंवा त्या विद्यार्थ्यांमध्ये कवी हा गुण आहे का हा तपासून पाहायचा आहे. त्याच्यासाठी मी विद्यार्थ्यांना आज कविता लिहायला लावतो. मला वाटत नव्हतं की एवढे मुलं सहभागी होतील. मला वाटलं पाच सहा मुलं येतील म्हटलं, पण बघतोय की बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कविता लिहिण्याला सुरुवात केली आणि काही चांगल्या कविता सुद्धा त्यांनी दाखवल्या. म्हणजे तुमच्यामध्ये आहे तो गुण, एक चांगले कवी सुद्धा तुम्ही भविष्यात बनू शकता, बरोबर की नाही? जसं दाभाडे सरांना आपल्या संस्थेच्या माध्यमातून त्यांना पुरस्कार देखील दिला, ते पण एक कवी आहे. ज्येष्ठ आषाढ श्रावण, ज्येष्ठ आषाढ श्रावण माझे कधीच झाले नाही, ज्येष्ठ आषाढ श्रावण माझे कधीच झाले नाही, रोवलेल्या बियांना अंकुर कधीच आले नाही. आयुष्याच्या चिंध्या चिंध्या झाल्या, आयुष्याच्या चिंध्या चिंध्या झाल्या, वस्त्राची साथ मिळालीच नाही, काळजातील आग सरायला पाण्याची सर आलीच नाही, पाण्याची सर आलीच नाही. तरी पुढं ही कविता.
आणि त्यांच्या जयंती निमित्ताने आपण मराठी भाषा दिन हा साजरा करत असतो. खरं म्हणजे यावर्षी सरांनी हा जो उपक्रम राबवला तो खरंच अत्यंत चांगला असा उपक्रम आहे की ज्या ज्यातून विद्यार्थ्यांना देखील त्यांच्या ज्या काही कल्पना आहे आणि विचार आहेत ते व्यक्त करण्याला एक व्यासपीठ त्यांनी उपलब्ध करून दिलं. त्याबद्दल मी सरांचे देखील आभार मानते आणि या उपक्रमामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला त्याबद्दल तुमचं देखील अभिनंदन करते. आणि
आहे हा घर संसार. घरातील सर्वांच्या प्रत्येक गोष्टीला मनापासून असतो तिचा तिचा साथ. आयुष्याच्या प्रत्येक वाटेला चालताना असतो पाठीवर तिचा हात. लेक कुठेच पडत नाही कमी, मग तिलाच का तुम्ही मानत नाही हमी? लेकीकडे आहे ध्यान.
जगात हरवून जावं, स्वप्न उद्याचं आज मी पाहावं. स्वप्नाच्या जगात हरवून जावं, आईची माया सगळ्यांना सांगावी. स्वप्नाच्या जगात हरवून जाई, वाटतंय मला काहीतरी व्हावं. स्वप्नाच्या जगात.
का तू आई, झेलले सर्व काही माझ्यासाठी ग आई. प्रेमाची तू मूर्ती, काळजी तुला सर्वांची. हे तर काही नाही, किती मी सांगू आई. तुझ्या या प्रेमाची कथा कधी संपत नाही. किती मी किती मी सांगू आई, झेलले तू सर्व काही. निसर्ग चिमण्या उडाल्या आकाशात संध्याकाळच्या वेळेत. निसर्ग किती छान दिसते हिरवी झाडी बघ्यात. चिमण्या उडाल्या लांब, झाडे दिसतात छान छान, झाडाला फुले
नऊ महिने कुशीत जीव तिने हा जपला, उरीच्या त्या पाणवावर वाढवला मोठा केला. रक्ताचे केले पाणी, वणवण अपार केली, त्याच्या बिनघोर झोपेसाठी रात रात्री जागली. तळहाताचा करी पाळणा, जोंजावत मोठा होई, तिच्या अपार कष्टाची गेली संपून ती पुण्याई. पैसा झाला भगवान.
अतूट नातं आहे. ते साध्या नात्यापेक्षा अगदी चांगले व प्रेमळ नाते आहे. या ना नात्यात कितीही तक्रार आल्या तरी चालेल आल्या तरी ते तुटलं नाही, अशा नात्याला मैत्री म्हणतात. मैत्री ही सोपी व्याख्या. या व्याख्येत मैत्री हा साधा शब्द, पण मैत्री ही जाणून घेणे, तिचा अर्थ समजून घेणे आणि तिचा साथ देणे तेवढेच अवघड. मैत्री.
आई तू स्वर्गाला, तुझ्या या वनवासाला सोडून. जमले असतील नातेवाईक किती शेवटच्या भेटीला. दोन दोन दिवसात विसर पडतील तुझ्या या बाळाला. कशाला गेली आई तू स्वर्गाला, तुझ्या या वनवासाला सोडून.
आणि आईला मिळतं. तुम्हाला जर स्वर्ग पाहायचा असेल तर तुम्ही आईच्या कुशीत झोपून बघा, तुम्हाला नक्कीच स्वर्ग बघायला मिळेल. स्वतःला कधीच मोठं लेखू नका. तुम्ही जर स्वतःला मोठं लेखत आहात तर एक दिवस आईच्या डोळ्यात बघा, तो असा आरसा आहे की त्यात तुम्ही कधीच कधीच मोठे दिसणार नाही. माझी आई जगामध्ये नव्हे तर करोडोमध्ये.
वन पाखर पाखर जणू राना वना वन पाखर पाखर. आम्ही शेतात जाईल जाईल जणू राना वना वन पाखर पाखर. आम्ही गुरुजींच सांगितलेलं ऐकलं ऐकलं जणू राना वना वन पाखर पाखर. आम्ही आई वडिलांची मदत.
चंद्र सूर्य सोडून ठेवेन असे डोळे डोळेही नाही माझे, पण तुझी मैत्री सोडून ठेवेन एवढे हृदय मात्र नक्की आहे माझे. जि, जिसमें जिसमें दिल से जिसमें दिल से दिल न जाने कब मिल जाता है, दोस्ती दोस्ती का यह तोहफा रखना रखना.
वा वासराची ती आई आहे. तिच्या राहावे ऋणात होऊ नये उतराई. तिच्या एक एक शब्दाला रत्नकांचनाचे मोल. या डोळ्यानं या डोळ्यानं पाहिल मी दुधावरची साय वा मले तिच्या.
तिने दिला मला जन्म, ती कशी करते शेतात कष्ट, तिला नाही तिच्या दुःखाची जाणीव. आई माझी, आई माझी, आई माझी, आई माझी. ती कष्ट करून शेत शाळेत पाठवते. तिची आशा होती ग ती माझी मुलगी शिकेल, मोठ्या नोकरीला लागेल. आई माझी, मी घर सोडून जाईन तिच्या.
पंखात बळ आलं की घरटं सोडायचं असतं, धरती मातेला सोडून आकाशात उंच उडायचं असतं. आयुष्यात असं का जगायचं असतं? स्वतःच्या सुखापेक्षा दुसऱ्याला सुख द्यायचं असतं. कुणी रस्त्यावर काटे जरी पेरले तरी फुल समजून चालायचं असतं. आयुष्यात असं का जगावं लागतं?